आपण बघत असाल की ज्या भांडणाचं गरज नव्हती, मार्ग काढता आला असता. सायमन कमिशनचा रिपोर्ट जो बीजेपी जो बाबासाहेबांनी दिला, त्या सायमन कमिशनच्या रिपोर्टमध्ये बाबासाहेब असं म्हणाले होते की ज्या जातींचा उल्लेख केला होता त्याच्यामध्ये त्यांनी गरीब मराठ्यांचा सुद्धा उल्लेख केला होता. त्यांनी या गरीब मराठ्यांचा सुद्धा उल्लेख केला होता, पण त्या काळात झालं नाही. आता परिस्थिती खालवली आणि पुन्हा आपल्याला दिसते शांततेने सोडवण्याच्या ऐवजी ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी असं भांडण त्या ठिकाणी लावलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतलेली आहे. वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतलेली आहे की ओबीसीचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि गरीब मराठ्याचं ताट जे आहे ते वेगळं असलं पाहिजे, हे असणारं लक्षात घ्या. हे ताट वेगळं व्हावं यासाठी जरांगे पाटील लढतायत. त्यांना माझा असणारा प्रेमाचा सल्ला आहे की आम्ही अण्णा पाटलांचं आंदोलन बघितलेलं आहे. अण्णा पाटलांचं आंदोलन जिरवण्यात आलं. आत्ता उभं केलेलं आंदोलन जर जिरवायचं नसेल तर तुम्हाला इलेक्शनमध्ये उभं राहिल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि इलेक्शनमध्ये उभं राहिला नाही तर इथले निजामी मराठे तुम्हाला कधी संपवतील याचं तुम्हालाही कळणार नाही. कारण इथल्या गरिबांच्या चळवळी कधीच उभ्या राहिल्या नाहीत, त्या उभ्या राहू दिलेल्या नाहीत. आज आपणही जे करतोय ते इथल्या असणाऱ्या गरिबांच्या चळवळी उभ्या करतो, उपेक्षितांच्या चळवळी या ठिकाणी उभे करतो. या उपेक्षितांच्या चळवळीमध्ये एकजूट होणं हे त्याच्यातलं महत्वाचं आहे.
इथे सन्मान्य TP Munde आणि प्रकाश शेंडगे बसलेले आहेत. आपण जे करता आहात त्यातून एक मतदारसंघ तुम्ही ब्लॉक केलेला आहे. तुम्ही एक मतदारसंघ बंद केलेला आहे, त्याला वेगळं पाडलेलं आहे. निजामी मराठ्याला तुम्ही वेगळं पाडलेलं आहे. नवीन मित्र हा शोधावा लागेल हे असणारं लक्षात घेतलं. आणि हा नवीन मित्र शोधायचा असेल तर इथला नवीन मित्र हा मुसलमानाशिवाय दुसरा कोणी नाही हे आपण लक्षात घ्या. हा मुस्लिम समूह सुद्धा स्वतःची असणारी सुरक्षिता राजकीय पक्षांमध्ये शोधतोय. मुस्लिम समाजालाही सांगतो, राजकीय पक्ष तुम्हाला सुरक्षिता देणार नाहीत. राजकीय पक्ष तुम्हाला सुरक्षिता देणार नाहीत. या वंचितांच्या सभेमध्ये आणि वंचितांच्या आंदोलनामध्ये मुसलमान सहभागी झाला तिथे त्याला सुरक्षिता मिळेल हे असताना लक्षात घ्या.